इयत्ता पहिलीच्या वर्गातील मुलांच्या चेहऱ्यावर फुलले हसू. माझी शाळा माझी जबाबदारी यानुसार जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वाकोद, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर येथील वीस विद्यार्थ्यांनी इयत्ता पहिलीत नाविन्यपूर्ण प्रवेश घेतल्यामुळे या मुलांचे गावातील गावकऱ्यांनी तसेच शाळेतील शिक्षक कर्मचाऱ्यांनी तसेच शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकारी कर्मचाऱ्यांनी नाविन्यपूर्ण स्वागत करत या विद्यार्थ्यांची बैलगाडीतून वाजत गाजत मिरवणूक काढली. मुलांना प्राथमिक शाळेची ओढ लागावी यामुळे हा नाविन्यपूर्ण शिक्षण विभागाने केलेला हा उपक्रम याचे सर्व स्तराहून गोड कौतुक होत आहे. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. शिक्षण क्षेत्रात खाजगीकरणाचा बाजार बघता आपली मराठी जिल्हा परिषद शाळा वाचवावी व त्यासाठी विद्यार्थ्याची या शाळेत गुणवत्ता वाढावी यासाठी जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळा वाकोद, तालुका फुलंब्री येथील इयत्ता पहिलीत प्रवेश घेणाऱ्या वीस विद्यार्थ्यांचे विविध उपक्रमांनी स्वागत करून शाळा प्रवेश दरम्यान त्यांच्यासाठी अतिशय सुंदर असा सोहळा आनंदात संपन्न झाला. शिक्षक आणि गावकऱ्याकडून नवोदित विद्यार्थ्यांचे स्वागत सनई चौघडा वाजवून त्यांची बैलगाडीतून मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी सर्व शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची संपूर्ण गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. शैक्षणिक जनजागृतीपर विविध फलक घेऊन विविध घोषणा देऊन विद्यार्थ्यांनी प्रभात फेरीत आपला सक्रिय सहभाग नोंदवला होता. नवगत विद्यार्थ्यांचे तसेच त्यांच्या स्वागतासाठी फुलंब्री पंचायत समितीच्या गट शिक्षणाधिकारी क्रांती धसवाडीकर मॅडम, शिक्षण विस्तार अधिकारी राजेश महाजन, संग्राम शिक्षा अभियान जिल्हा समन्वय अंकुश बडक, शालेय पोषण आहार तालुका अधीक्षक रामेश्वर राखुंडे सर, ग्रामपंचायत सरपंच आशाताई कापडे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष दिगंबर ताठे, ग्रामपंचायत उपसरपंच वामनराव ताठे, गावातील मान्यवर यांची या कार्यक्रमात विशेष उपस्थिती होती. पहिलीत प्रवेशित होणाऱ्या विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प, मिठाई, चॉकलेट देऊन स्वागत करण्यात आले. या चिमुकल्यांच्या पायाचे ठसे घेऊन चिरंतन स्मृती जपण्याचा उपक्रम घेण्यात आला. सेल्फी पॉईंटवरील नवोदितांची आकर्षक छबी टिपण्यात आली. या प्रसंगी स्वागत सभा घेण्यात आली. या सभेत गट शिक्षण अधिकारी यांनी नवागत विद्यार्थ्यांना भावी शैक्षणिक जीवनासाठी शुभेच्छा दिल्या, तर शिक्षण विस्तार अधिकारी राजेश महाजन यांनी वाकोदच्या जिल्हा परिषदच्या शाळेच्या शैक्षणिक प्रगतीचा गौरव केला. या प्रसंगी अंकुशराव बडक, दिगंबर टाटे, दत्ता टाटे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. नवोदित विद्यार्थ्यांचे विविध बौद्धिक, शारीरिक खेळ घेण्यात आले. इतर वर्गातील विद्यार्थ्यांना पाठपुस्तकांचे वाटप करण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांना स्वादिष्ट पुलाव व मोतीचूरच्या लाडूची मेजवानी देण्यात आली. या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाने सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हसू फुलले होते. असा हा नयनरम्य सोहळा घडवून आणण्यासाठी मुख्याध्यापक सदाशिव बडक, ज्येष्ठ शिक्षक विठ्ठलराव साळवे, सांडू शेळके, उज्ज्वल कुमार म्हस्के, नितीन शेळके, मंगल पाटील, मंगला वेळे, संगीता वाढवणकर, उमेश कापडे, वर्षा कापडे यांनी परिश्रम घेतले. हेमचंद्र चिंदोटे, जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.